Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्री स्वामींची एकवीस दिवसांची उच्च कोटीची सेवा करून सर्व मनोकामना पूर्ण होतील, नियमांचे पालन न करता सुद्धा. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार ह्या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. आपल्याला गुरूंची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्याला काही प्रभावी सेवा करायच्या आहेत. गुरूंच्या सेवा केल्या तर आपल्या जीवनातील अडचणी, प्रश्न, आजार, नोकरीचे प्रश्न किंवा आर्थिक प्रश्न दूर होतील. आपल्याला ही सेवा वीस जून दोन हजार पंचवीस शुक्रवारपासून सुरू करायची असून दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारपर्यंत एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. ही सेवा करताना अगदी मनापासून मनोभावे करा. आपल्याला नक्की त्याचे शंभर टक्के फ फळ प्राप्त होईल. आपण सेवा करताना विशेष काही कडक नियम पाळावयाचे नाहीत. फक्त सोपे काही नियम आहेत ते आपण सहजपणे पाळू शकता. आता आपण काय छोटेसे जे सोपे नियम आहेत ते पाहूया. मग त्यानंतर कोणत्या सोप्या अगदी सहजपणे आपण सेवा करू शकता ते सुद्धा पाहूया. बरेच वेळा स्वामी भक्तांना असे वाटते की नियम कडक आहेत, ते आपण पाळू शकू का, मग आपण सेवा कशी करायची किंवा ती पूर्ण होईल का आपली सेवा. पण अगदी हे सोपे नियम आहेत. प्रथम आपण पाहूया की नियम कोणते आहेत ते. आपल्याला जेव्हा एकवीस दिवसांची सेवा करावयाची असेल तर वीस जूनपासून ते दहा जुलैपर्यंत करायची आहे. सेवा कोणीसुद्धा करू शकता, म्हणजे विवाहित महिला, पुरुष, मुले किंवा मुलीसुद्धा. एक गोष्ट लक्षात ठेवा, महिला किंवा मुली जर संपूर्ण एकवीस दिवसांची पूर्ण सेवा करणार असतील तर त्यांनी मासिक काळामध्ये चार दिवस सेवा करायची नाही. तर त्यांनी सेवा वीस जूनच्या अगोदर चार दिवस सुरू केली तरी चालेल. मासिक काळ संपल्यानंतर चौथ्या दिवशी केस धुवून घरामध्ये गुलाब पाणी शिंपडून सेवा परत चालू करायची आहे, म्हणजे एकवीस दिवस पूर्ण होतील. आपण एकवीस दिवस, पंधरा दिवस, सात दिवस किंवा तीन दिवस ही सुद्धा सेवा करू शकता. आपण स्वामींची सेवा सकाळ, दुपार किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. फक्त आपण दुपारी बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये सेवा करायची नाही, कारण की ही वेळ स्वामींची भिक्षा मागायची आहे. पण शक्यतो एकदा सेवा करण्याचे ठरवले तर तीच वेळ कायम ठेवली पाहिजे. तर शक्य असेल तीच वेळ पाळावी, कारण की स्वामींना शिस्तप्रिय आहे. पण काही अडचणी किंवा कारणामुळे सेवा करणे शक्य झाले नाही तर दुसरी वेळसुद्धा आपण घेऊ शकता.
आपण सेवा सुरू केल्यानंतर घरातील व्यक्तींनी जर मांसाहार बनवण्यासाठी आग्रह केला तर आपण नॉनव्हेज बनवू शकता, पण स्वतः नॉनव्हेज सेवन करू नका. त्या दिवशी सकाळी लवकर उठून सेवा करून मग नॉनव्हेज बनवू शकता. आपण सेवा सुरू करताना एक संकल्प करून स्वामींना आपले प्रश्न व अडचणी सांगून संकल्प करून सेवा सुरू करू शकता. संकल्प करताना आपण स्वामींच्या मठात जाऊन खडीसाखर व नारळ ठेवून करू शकता किंवा आपल्या घराजवळ जर दत्तगुरूंचे देऊळ असेल तर तेथे जाऊन सुद्धा करू शकता व ते सुद्धा शक्य नसेल तर आपण घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्तीपुढे सुद्धा संकल्प करू शकता. नुसती खडीसाखर व फूल ठेवून सुद्धा संकल्प करू शकता. आपण जेव्हा सेवा सुरू करताना स्वच्छ आसन घ्याल, ते आसन फक्त आपणच वापरायचे, दुसऱ्यांना वापरायला द्यायचे नाही. स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर हळद, कुंकू, फुलं, दिवा व अगरबत्ती लावून निर्मल मनाने सेवा करा. असे हे सोपे नियम आहेत, ते आपण पाळून सेवा पूर्ण करू शकता. ब्रह्मचार्याचे पालन केले नाही तरी चालेल, कारण की काही जण मूल व्हावे म्हणून सुद्धा प्रयत्न करीत असतील. आता आपण पाहूया स्वामींच्या कोणत्या प्रभावी सेवा आहेत ते. पहिली सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्राचे पारायण, म्हणजे स्वामी सारामृतचे पारायण होय. ह्यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. जर आपल्याकडे पोथी नसेल तर आपण बाजारातून विकत आणून पारायण करू शकता किंवा मोबाईलवरती सुद्धा डाउनलोड करू शकता. श्री स्वामी चरित्राचे पारायण म्हणजे स्वामी सारामृतचे पारायण ही एक खूप प्रभावी सेवा आहे. आपण मनोभावे केली तर आपल्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतील. आपल्याला रोज एका बैठकीमध्ये एक ते एकवीस अध्याय वाचन करायचे आहे. एकाच दिवशी एक ते एकवीस अध्याय वाचन म्हणजे एक पारायण पूर्ण होते. असे आपल्याला एकवीस दिवस केले तर एकवीस वेळा आपले पारायण पूर्ण होईल. आपल्याला जर एकवीस दिवस जमत नसेल तर आपण रोज सात अध्याय वाचून तीन दिवसात एक पारायण करू शकता किंवा रोज तीन अध्याय वाचून सात दिवसात एक पारायण पूर्ण होईल. आपल्याला जमेल तसे जास्तीत जास्त पारायण करू शकता. दुसरी सेवा म्हणजे आपण तारक मंत्राचा जाप करू शकता. आपण एक संकल्प करून एकवीस दिवस रोज अकरा माळ जाप करू शकता किंवा रोज पाच, अकरा किंवा एकवीस माळसुद्धा जाप करू शकता. तिसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ मंत्र जाप करणे. आपण एकवीस दिवस रोज पाच, सात, अकरा किंवा एकवीस माळ जाप करू शकता. आपण रोज तीन श्री स्वामी चरित्राचे अध्याय व श्री स्वामी समर्थ यांच्या मंत्राचा जाप करू शकता. आपण मंत्रजाप सुरू करताना उजव्या हातामध्ये एका छोट्या पाण्याचा लोटा घेऊन मंत्रजाप करावा. मग मंत्रजाप पूर्ण झाल्यानंतर मंत्र अभिमंत्रित जल तीर्थ म्हणून घरातील सर्वांना द्या किंवा आजारी माणसाला द्या. आपल्याला ही चांगली संधी आहे. आपण एकवीस दिवस स्वामींची सेवा करून आपले प्रश्न, अडचणी दूर करून घेऊ शकता. आपण वेळ काढून ही सेवा करा. वेळ नाही असे म्हटले तर आपली सेवा कधीच पूर्ण होणार नाही. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.